This is Channels Television's breaking news.
Deepnagar येथील प्लॅन ई टी पी दोन बाय पाचशे येथे साधारणतः रात्री दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान बिबट्याने मोराची शिकार करतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. बिबट्याच्या या कृत्यामुळे दीपनगर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या ठिकाणी पंप मोटारी आहेत, त्या चालू बंद करण्यासाठी त्या जागी मजुरांना खूप वेळा ये जा करावी लागते. भविष्यात काही विपरीत घटना होऊ शकते. तसे घडल्यास एखाद्या कामगाराचा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेची मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी लागलीच दखल घेऊन वन विभागाला पत्र दिले असून वन विभागाने लवकरात लवकर बिबट्याला पकडून त्याला योग्य ठिकाणी सोडण्यात यावे अशी विनंती केली आहे. कर्मचाऱ्यांनी भीती न बाळगता सतर्क राहून काम करावे असेही आवाहन त्यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.